Hi everyone, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कंटोळी फ्राय. तर कंटोळी ही किती बहुगुणी आहेत, किती शक्तिवर्धक आहेत हे तुम्हाला माहितीच आहे. मी तसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच. आता ही सीझनल मिळणारी भाजी कशा प्रकारे म्हणजे किती वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपण करू शकतो, तर याचसाठी आजची ही माझी रेसिपी आहे की एक वेगळा प्रकार आपण या भाजीमध्ये करून पाहूया आणि तीच तुमच्या घरच्यांना, मुलांना कसं तुम्ही खायला देऊ शकता, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्ही ती बनवून देऊ शकता. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूया. चला तर मग कंटोळी फ्रायसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी आठ ते दहा असे मोठे मोठे कंटोळे घेतलेले आहेत. हे मी कोमट पाण्यामध्ये मीठ घालून चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी ही कोथिंबीर घेतलेली आहे, लाल तिखट आणि हळद आहे, गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा आहे, चवीनुसार मीठ. इथे मी कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखट आहेत. आलं लसूण पेस्ट आहे, ओवा घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे, जिरं अर्धा अर्धा चमचाच घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे, हिंग, तांदळाचा पीठ आहे, रवा आहे आणि इथे तेल घेतलेलं आहे. तर इथे मी आता ह्या कंटोळ्याचे काप करून घेणार आहे. ते कसे करून घ्यायचे ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी असे हे थोडेसे जाडसर काप करून घेणार आहे, हे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मी हे सगळ्या कंटोळ्याचे काप करून घेणार आहे. तर इथे आपले कंटोळे असे मी कट करून घेतलेले आहेत. आता हे मी खूप मोठे कंटोळे घेतलेले आहेत म्हणून याच्यामध्ये खूप साऱ्या बिया आहेत. तर ह्या खूप जाड आहेत, कोवळ्या असत्या तर आपण बिया काढल्या नसत्या आणि तशाच घेतल्या असत्या, पण ह्या खूप जास्त मोठ्या झालेल्या आहेत कंटोळे म्हणून बिया पण मोठ्या आहेत, तर त्या आपण काढून घेऊया.
आता तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये सुद्धा पाच मिनटं हे कंटोळे टाकून काढू शकता, म्हणजे त्याच्या बिया इझिली निघतील. तर हे पहा, आपले कंटोळे झालेले आहेत. आपण ज्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याकडे जे आपण मसाले टाकणार आहेत ते घालूया. लाल तिखट, हळद, गरम मसाला. तुम्ही इथे तुम्हाला जेवढं तिखट हवं तेवढं तुम्ही तिखट घालू शकता. मीठ चवीनुसार, हिरव्या मिरचीचं वाटण. मी इथे एक हिरवी मिरची घेतलेली आहे म्हणून मी तिखट कमी घातलेलं आहे. आलं लसणाची पेस्ट, जिरं, ओवा, हिंग. तर इथे मी फ्रायसाठी रवा घेत आहे. तीन चमचे रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे एक चमचा तांदळाचं पीठ घालत आहे. छान मिक्स करून घेऊया. मी लाल तिखट त्यामध्ये खूप घातलेलं आहे, तर थोडंसं यामध्ये मी मीठ आणि लाल तिखट घालते. मिक्स करून घेते. मीठ आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. मी पॅन ठेवलेला आहे, पॅनसुद्धा गरम झालेला आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. पॅनमध्ये तेल टाकून घेते. हे जे कंटोळे आहेत ते ह्याच्यामध्ये घोलवून घेते अशा प्रकारे. तर हे पहा आपले असे. आता आपण तेलावर टाकूया. तर हे पहा, छान होतात. तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर कुरकुरीत करा किंवा थोडे असे ओलसर हवे असतील तर ओलसर ठेवू शकता. तर हे पहा किती पटकन तयार होतात. दोन्ही साईडला छान फ्राय करून घेऊया. थोडंसं तेल घालूया. तर हे पहा आपले कंटोळी फ्राय किती छान तयार झालेले आहेत. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही हे पाहू शकता आपले कंटोळ्याचे काप, कंटोळे फ्राय किती क्रंची आणि क्रिस्पी असे छान झालेले आहेत. हे पहा किती मस्त टेम्पटिंग दिसत आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तर तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा.